नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय भोर, इकोमॅक्स ॲग्रो कंपनी प्रतिनिधी. आज आपण डाक पिंपळगाव, तालुका वैजापूर येथे आलेलो आहे. तर दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजेंद्र रावसाहेब खेमनर, मी डाक पिंपळगाव रहिवासी.
Mobile number?
9284082428.
तर ह्या प्लॉटला तुम्ही रोपाला आपलं जागवार इकोविटा मारलेलं आहे.
जागोर, हो.
हां, तर त्याचे कसे रिझल्ट आले आम्हाला सांगा.
जागोर मारायच्या अगोदर आहे ना, रोप खाली पडलेला आणि पिवळ्या पात झालेली होती त्याची. त्यानंतर जागोर मारल्यानंतर रोप बी टाईट झालं आणि शेंडा वाढ बी झाली आणि हिरगार कलर जास्त आला जागोरमुळे.
आणि दुसरा जो प्लॉट आहे आपण तिकडं पाहिला, त्याला तुम्ही इकोविटा पण मारलेलं आहे.
हो, जागोर आधा वगैरे मारलं, नंतर विक.
हां, तर त्याला कसे रिझल्ट आले?
त्याचे बी चांगले पैकी रिझल्ट आहे.
म्हणजे काडी बिडी बनली, पाथीवर आले.
हो, वाढ बी झाली आता.
तर शेतकरी बांधवांनो, ह्या दादांचं पहिलं पण पावसात रोप खराब झालं होतं. त्यानंतर हे त्यांनी रोप टाकलं, त्याला त्यांनी आपलं जागवारची फवारणी केली होती. तर हे रोप त्यांचं पहिल्यांदा थोडं पिवळं पडलं म्हणून त्यांनी आपले विठू माऊली कृषी सेवाचे संचालक नितीन भाऊशी संपर्क साधला. त्यांनी जागवारची फवारणी दिली त्यांना आणि त्यांना एकदम समाधानकारक रिझल्ट मिळाले. तुम्ही रोप पूर्ण पाहू शकता, एकदम हिरवगार झालं रोप, एकदम टाईट फिट, काडी पण एकदम सिस्पेन्सिलिवानी झालेली. तर शेठजी नमस्ते.
नमस्ते. नमस्कार शेतकरी बंधूंनो.
तुमच्याकडे जे शेतकरी बांधव आहे, आता तुम्ही जागवार इकोविटा देत असता, तुम्हाला काय काय प्रतिक्रिया येत आहे शेतकरी बांधव?
आता हे जे तुम्ही रोप बघू शकता माझ्या पाठीमागलं हे रोप जे आहे ना, एक महिन्यापूर्वी अतिवृष्टी सदृश पाऊस झालेला होता. त्या पावसातून वाचलेलं रोप आहे. आता तुम्ही रोपाची मान बघू शकता, रोप पूर्ण हिरवळपणा काळोखी आलेलं आहे. ज्यावेळेस शेतकरी बांधवांचं रोप 10 ते 15 दिवसात होतं, त्यावेळेस जर तुम्ही जागवार आणि रेडोमिल गोल्डचा स्प्रे जर घेतला तर रोपाची सड मर कूस 100% कमी होऊन जाते, समजा होतच नाही. रोप एकदम काळोखीवर हिरवळपणा काळोखीवर येऊन जातं. आता तुमचं जागवार जे प्रोडक्ट आहे ते जागवारमध्ये तुमचं humic acid, fulvic acid, seaweed acid, proteins येतं. त्यामुळं पांढऱ्या मुळ्याची वाढ भरपूर प्रमाणात होते आणि पाथीचे फुटव्यांची संख्या भरपूर वाढते. आणि 2 नंबरचा जो स्प्रे तो त्यामध्ये इकोविटा जर घेतलं तर रोपाची मान पण जाड होते आणि हे रोप एकदम पाथीवर येऊन जातं आणि रोप लावले समजा लावण्यासाठी पण लवकर येऊन जातं.
तर शेतकरी बंधूंनो, शेठनी सांगितल्याप्रमाणे रोपाला तुम्ही जागवार आणि इकोविटा याचा अवश्य स्प्रे घ्या. तुमचं रोप बसत असन, पिवळं पडलं असन, मर होत असन तर एक वेळेस स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.